ओ दरवाजा खोलो रे, खोलो. बाई.
का रडत आहे?
अरे आता मी ब्लॉग बनवते म्हणून दार लावली होती, तर असं दोरा जोरात ओढून घेतली तर लागलं, तर ते रडली, थोडेसे अश्रू राहिले डोळ्यात.
काय करताय तू? हं?
नाक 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 ना ना नक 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 ना ना.
अजून संपले नाही चकल्या तुझे?
चकली चकली नाही, नारळाचे लाडू संपले, आज शेवटचा होता, झाला डिब्बा खाली हो गया. वो देखो, माझ्या मम्मीनं आहे ना इतके, माझी मम्मी इतके सुंदर नारळाचे लाडू बनवते ना, एक नंबर टेस्टी. आणि ते पण मी आता दिवाळीला गेले होते ना, तर जावयांसाठी पाठवले करून, कारण की तिच्या जे एकुलते एक जावई आहेत म्हणजेच माझे मिस्टर, त्यांना खूप आवडतात माझ्या मम्मीच्या हातचे नारळाचे लाडू. तर जे भाऊबीजला नारळ आले होते ना, त्याच नारळाचे लाडू नाही का बनवून माझ्यासोबत पाठवून दिली. अहो म्हणजे आम्हाला दिली करून दिल वेळेवरच. कोण आलं? कोणते मामू? थांब, कोणते मामू? हम्म, जीवन मामू. जीवन मामू का? तोही जीवन मामू आणि हा पण जीवन मामू का? हा नानू मामू आहे ना, नाना मामू, मग नाना मामू आहे ना. काय ग, काऊन रे एवढं उशीर? किती वाजता निघाला काल
का मी लेट नाही झाली ट्रेन बाबा.
ट्रेनमध्ये?
हम्म.
किती वाजता निघाला काल?
हम्म.
किती वाजता निघाला काल
आठ नऊ.
रात्री?
हम्म.
बापरे, म्हणजे चोवीस नाही चोवीस तासच्या जास्त लागले तुला,
हम्म. चोवीस तासच्या जास्त.
बारा तासच्या जास्त लागले तुला.
हम्म.
संपले ग, थांब थोडंसं आहे काढून देते तुला.
चकल्या संपल्या.
चकली आहे हो ना बाळा? सर आम्ही चकली, करंजी, अनारशा आणि अनारसे आणि लाडू आमच्या मम्मीनं बनवून पाठवलं आम्हाला, म्हणजे दिला आम्हाला, आम्हाला दिलं, आमच्या नानीनी दिलं म्हण, टेस्टी टेस्टी खाऊ दिला आम्हाला आमच्या नानीनी. Thank you नानी म्हण, thank you नानी म्हण ना ग.
पैसा ही पैसा है, <laughs> पैसा ही पैसा है.
टाक घरात, टाक तुझ्या.
गुल्लक में डालेंगे, अभी डालेंगे गुल्लक में.
बॅगला धुतो म्हटलं, लक्षातच नाही माझ्या.
<laughs> देवा, ही बॅग बघा. वा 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 वा, किती सुंदर आहे का ही बॅग, किती चमकून राहिली हो ना, खूप चमकून राहिली हो. हा ना, मामूला म्हण इत- इतकी कसं बॅग चमकताय म्हण. आहे दे बरं, माझी टिकली ही काढली.
हो मामू, बोल ना.
माझे टिकल्या आहे ना पूर्ण कपाळावर का- लावलेले, पूर्ण टिकली काढते ही महाराणी साहेबा.
का फुटलं? एखादे लॉलीपॉप पडू नये.
नाही नाही, ते खराब आहे बाळा, ते नाही खायचं. वो उठा के फेकले वहा से. दे, मी लावून देते. इकडे माझ्याकडे, तिला टिकली लावायची आहे कपाळावर. तसं नाही लागणार. ये माझ्याकडे, ये ये इकडे. हे इथे आहे, इथे ये इकडे.
The next day.
ओ गो बाई, नाही ते हात नाही लावायचा बाळा, प्लीज असं नको करू, प्लीज प्लीज प्लीज. इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ माझ्याकडे बघ. Please don't do this, please. कशाची भाजी करतेस? कशाची? अगो बाई, अद्दू आहे ना मम्मासाठी भाजी बनवते बरं का. कशाची भाजी बनवते मग? हम्म, सांग मला. अद्दून बनवली माझ्यासाठी अंडा कढी. सांग मंडळींना. हे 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 अद्दून बनवली ना भाजी. वाव, तुम्हाला दाखव. ही आहे माझी मिनी शेप आणि हे बघा, मिनी शेपनी बनवला आहे छान टेस्टी अंडा कढी. हो ना बाळा? गॅस झाला आहे खराब. आता सगळं मला वगैरे ओटा वगैरे सगळं पुसायचं आहे. अगं बाई, काय क्लॅप क्लॅप क्लॅप. अद्दून बनवला अंडा कढी. ओके. हम्म. कोणी बनवली भाजी?
मम्मीनं बनवली असं? आता तर म्हटली मी बनवली म्हणून. तू भाजी बनवली ना तू?
भाजी बनव.
हम्म?
बनव बनव.
तू बनवली ना? आ चुई करत आहे. हा, चू करत आहे, चुई करत आहे भाजी. अगं बाई, अदून तिखट टाकलं.
आणि चॉप करता.
सोप खात आहे. बरं, पुन्हा पुन्हा काही सांगायचं आहे?
बाबा बाळू.
चला तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच. आजचा ब्लॉग काही तेवढं खास नाही आहे, पण अं, तसं तर आज थोडंसं बरंही वाटत नव्हतं म्हणून जास्त काही शूट नाही केलं. आणि याच्या आधी जे, थांब ना बाळा, आणि याच्या आधी जे क्लिप दाखवले ना ते ते आदल्या दिवशीचे होते. अं, तिचा मामू गेला, मी तुम्हाला सांगितलं, तिचा मामू पुन्हा परत आला, कारण की त्याचा पुन्हा पेपर होता म्हणून. हो बाळा, देते, थांबा. तर चला आजच्यासाठी एवढं. आणि आज होना खायची होते अंडा कढी, तर अंडा कढी बनवली इकडे. हो बाळा, हो. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, जे कोणी आले असाल चा- जे कोणी नवीन आले असाल चॅनलवर, प्लीज त्यांनी चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. Bye bye. Shri Swami Samarth.
Mummy.